संयोजक समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ व युवक मंडळ चित्रवडगाव.
आ आ रे काय नोहे केले रा काय नोहे केले आ काय नोहे केले रा काय नोहे केले रे.
काय नोहे केले आ काय नोहे केले आ काय नोहे केले आ काय नोहे केले आ
काय नोहे केले आ काय नोहे केले आ काय नोहे केले आ काय नोहे केले रा.
काय नोहे केले आ काय नोहे केले आ काय नोहे केले आ काय नोहे केले आ.
एका चिंतिता विठ्ठले जगील दे दर्शन.
एका चिंतिता आ विठ्ठले सर्व साधनाचे सार, आ सर्व साधनाचे सार, आ सर्व साधनाचे सार, आ सर्व साधनाचे सार, साधनाचे सार.
एका चिंतिता विठ्ठले एका चिंतिता विठ्ठल एकाच पिता विठ्ठल एका चिंतिता विठ्ठल एका चिंतिता विठ्ठल एका चिंतिता विठ्ठल एका चिंतिता विठ्ठल सर्व साधनाचे सार, हा सर्व साधनाचे सार, हा सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार.
भव सिंधू तरी पार, भव सिंधू तरी पार, भव सिंधू तरी पार, भव सिंधू तरी पार उतरी.
भव सिंधू उतरी पार. रे भव सिंधू उतरी पार, उतरी पार. आ आ राम भव सिंधू उतरी पार, भव सिंधू.
उतरी पार भव सिंधू उतरी पार भव सिंधू उतरी भव सिंधू उतरी पार. भव हा उतरी पार भव सिंधू उतरी पार भव सिंधू उतरी पार.
भव सिंधु उतरी पार, भव सिंधु उतरी पार, भव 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 सिंधु उतरी पार, उतरी पार, भव सिंधु भव सिंधु उतरी पार, भव सिंधु उतरी पार, साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, साधनाचे सार, साधनाचे सार, सर्व साधनाचे सार. चला.
विठाला विठाला. टाळी वाजवा, भजन करा सर्वांनी, भजन करा, टाळी वाजवा. विठाला विठाला.
हरी विठ्ठल
टाळी वाजवा, भजन करा. विठाला विठाला.
काय नो हे केले एका चिंतिता विठ्ठले. थोडासा विको द्या, मोकळा आवाज झाला पाहिजे. काय नो हे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार. योग याग तपे केली तयाने अमुपे, सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार. तुका म्हणे जपा मंत्र ती अक्षरी सोपा, सर्व साधनाचे सारू भवसिंधू उतरी पार. पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम
प्रथम नमन हरी पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम
दुसरी चरण संताचिया,
दुसरी चरण संताचिया, दुसरी चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, पादाने कथेचा विस्तार.
पादाने कथेचा
बाबाजी
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करुणा करा तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झाले चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालं चराचरी चराचरी.
काय माझी वाणी मानेल संताशी रंजव चित्ताशी आपुलिया, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम. ऐश देई प्रेम काही कळा, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हेर. शरण शरण एकनाथा
आई माता ठेविला, आई माता ठेविला, आई माता ठेविला, शरण शरण एकनाथा, आई माता ठेविला, आई माता ठेविला,
आई माता. हा नका पाहू गुणदोष, पाहू गुणदोष, पाहू गुणदोष,
पाहू गुणदोष.
झालं दास पायाचा, झालं दास पायाचा, झालं दास पायाचा. नका पाहू गुणदोष, झालं दास पायाचा, झालं दास पायाचा.
यौंत प्रविश मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्तखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यो सहस्रचरण श्रवणत्वगादीन प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार भव सिंधू उतरी पार. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे असणारे देव मान्य, जग मान्य, संत मान्य, संत श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय. दादा मी नेहमी सांगत असतो, जगाच्या पाठीवर वारकरी संप्रदायासारखा संप्रदाय पाठीमागं झाला नाही, आता हयात नाही आणि पुढे होणार नाही. का? कारण वारकरी संप्रदाय हा व्यक्तीला न मानता तत्वाला मानणारा संप्रदाय. कशाला म्हणायचं संप्रदाय दादा? चार गोष्टी एकत्रित आला त्याला संप्रदाय म्हणायचं बरं का. पहिली गोष्ट, ज्याला संप्रदाय म्हणायचं तो अनादी असला पाहिजे. दोन नंबर, तो वेद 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 बोधित असला पाहिजे. तीन नंबर, देवाने त्याचा अंगीकार केलेला असला पाहिजे. आणि चार नंबर, त्याला फल असलं पाहिजे. हा? आणि माझ्या वारकरी संप्रदायाचं फले मुखी नाम आयशी साक्ष एकाची.
संयोजक समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ व युवक मंडळ चित्रवडगाव.